तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता बघा, आता आम्ही चाललो आहोत होळी आणण्यासाठी. तर तुमका सगळ्यांका होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही चाललो आहोत तिकडे कोणी येत होळी आणण्यासाठी. चला तर जाऊया. तर बघा आता आम्ही राव इकडे कोण्यावाडीत. तर आता इकडे वर जाणार नाही, आंब्याची होळी तोडणार. तर बघा आमच्याकडे आंब्याची होळी तोडली जाता, तुमच्याकडे वेगवेगळी तो होळी तोडत असते झाडा. चला आता बघूया कशी पसंत करतात ते.
ही होळी
ही नाही म्हणतो.
ही बघले मी म्हणतो ही.
तर बघा ही काय होळी त्यांना पसंत येईल नाही, दुसरी बघूया.
चांगली आहे समोर.
शंभूरा चांगली हा. लांब आहे रे आणि पण बारीक हा.
नाही त्याची आंबोड एवढं माझं दिसतात मोठी.
मोठी.
काय करतील मोठी हा.
तर आता मी इला इकडे कोण्यावाडीत. तर हे बघा ही घरात इकडे चार पाच बघा. आता आम्ही जाणार होळी तोडूसाठी इकडच्या माणसांना घेऊन. तर आता बघा सगळे एकत्र झाले आणि आता चालले होळी तोडूसाठी.
कोण
बघा
दादा बसलो
विचार करतो ही तोडू किती तोडू, बघूया त्यांना खयची पसंत येतात ती तोडणार ते.
हा
हां
काय काय तो
बघा आता तर
रे मुदापर्यंत मुदाच्या खाण्यात ना
होळी तोडूची वेळ येईल या आणि हे सगळे इले होळ हो होळीजवळ.
एवढी भरपूर झाली. व्हिडिओ दे रे, व्हिडिओ दे.
बघा काही काही हा.
हे अगरबत्ती खोल, माचीस दे.
तर बघा हे,
हे तोड हे तोड पांडू होते हे तोड
तर ही बघा होळी या छोटीशी जा पण उंच भरपूर हा.
ह्या तोड मग तिकट
चप्पल घालतो.
आता रात्रीची वेळ हा, त्यामुळे छोटी तोडताव.
हा इथं इथं तोडूचो लागतील.
हा वरला वरला तोड
वरण
अरे नाही पहिले आधी अरे
काय ना ते
साप सुरेंद्र चप्पल विप्पल काढ चप्पल.
अरे आधी तोडीत नाही, घाण बाजूची साफ करतात.
हा साफ कर.
ती व्हिडिओ घे.
तर आधी बाजूची घाण साफ करताव.
ते तोडून दे, थांब आधी पहिला सगळा साफ करून दे.
हा पहिला साफ कर मग.
तर सुरेंद्रान पहिलं पुढाकार घेतला ना साफ साफसफाई करूचो. हा
साफ कर.
थांब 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 थांब.
थोडी सगळा तोडते थांब.
तर खाली वडू का होता रे वर
खाली वर वर काय आणतो आमच्या
खाली वडू थांब.
खाली
मारशील.
खाली वडू दे. त्याला बाजूच्या खाली.
असती असती काही नको.
हा होळीची पहिली पूजा करता हो.
ठेव मुदत ठेव.
अगरबत्ती याच्यातली देव संजय की हाय वर.
अरे नाही अगरबत्ती दे.
ते जे काढून दे.
अगरबत्ती दे चल.
नाही माकडला घेतला नक्की काढून.
दे दे वर दे.
दे दे.
दोन लाव, दोन अगरबत्ती लाव.
फोडून दे दोन.
पेटून दे खाल्ला.
दोन दे फोडून दे.
आणि त्या मोन्यात तुला काय दिलास नाही.
दोन काढ.
माती दे वर.
माचीस काय?
माझे आपण दिलंय ना वर.
हा पकडा.
थांब थांब लावून दे, कारण आरामशीर कर रे. काय करू नको.
आरामशीर आरामशीर.
काय करू काय बरोबर लहान
मस्त.
बरोबर.
आणि उभी करू पण बरी.
रशी कशावी नाही त्या मेला पा- पाना बांधल्यावर आंबोल म्हणून आमको भारी पडतात.
रशी कशावी? भारी पडता मग.
रशी हवी.
रशी हवी नको ना ती.
बघूया बघूया.
तिरका करायचा.
तिरकांडा, हा बरोबर.
काट्याचा तिरका आमका रशी नको हा.
कशा रिक्षेने पशी हवी.
दोन काठी
मी मागे बघले.
अगरबत्ती लावता.
मागे बघले मी. म्हटलं ही बरी आहे.
आम्ही गेल्या वर्षी गेला.
थांब संदीप पडशी
हा.
नाही रे बाबा नाही. अरे मी चांगलो
नाही, चांगलं नाही पण पडशी
पाय बी घसरत नाही.
हा हा राहू दे ताई.
खाली मार.
इकडे खाली मारता खा खाऊ खाली.
खाली मार खाली.
ए, खाली मारता
हा, हा.
खाली मार तळा बरोबर.
हा बरं.
मारू ना.
नाही, नाही, खाली.
हा हा.
खाली एकदम एकदम खाली, एकदम खाली मार, एकदम खाली हाय मार खाली.
मार खाली.
हा, जमलं. हा, हा,
हा.
हा तळाकच मार.
ते गारा घातलं.
हा घातलं चल.
हा चल ओके बाय.
चला.
गारा आता घातलं कधी रे?
कधी? हा हा. चला.
इकडनं मार इकडनं. नाही भेटली तर खाली पक्क्याने दे इकडनं.
माझ्या अंगावर नाही पडणार.
मार गाव चल.
वर नको जाऊ.
असते असते काय करू नको.
नाही रे बाबा.
ते पक्याकडे पक्याकडे मारू भाऊ इथं. थांब.
पक्क्याकडे
पाय घसरल तुझा मेला.
थांब रे बाबा.
अरे वरती अडक ना.
नाही तर येईल खाली. खाली आणू
येत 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 ते.
बघ आधी.
वडूया खाली.
फांदीच्या आतमध्ये आहे ना रे.
हा, होय.
वरनं घासले दाखव रे त्याला.
पडोची नाही तशी.
कशी सरळ खाली येत ती ढकलली तर मग काय विषय नाही, मग सटकत नाही ना. शेंडो तुटता नाही पण.
नाही अशी उभी ना खाली नाही सुटणार शेंडा. खांद्या खांद्या ती पडणार नाही तशी.
नाही पडणार.
रोजी लागणार.
खांद्या.
तर अडकले अडकले.
नाही, आता नाही, आता नाही, आता अडकली.
तोडून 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 सगळी थांब, घेऊया खाली.
हा इली इली इली.
चल घेवा, चला आता घेऊ.
घेवा घेवा, त्याला इकडे उचला, हे उचला,
मुदारवाडा मुदारवाडा.
तिकडे वरच घ्यावा.
अरे उचला वर, तुम्ही येवा खाली येवा, खाली घे.
खाली येऊ दे, खाली ये, खाली ये, पक्या खाली घे.
खाली खाली लागता.
खाली टाक.
थोडं बरोबर ढकली ढकलीत तो बरोबर.
तुटली तुटली तुटली.
हा
खाली ये पक्या.
हा होळी हो.
खाली अंगार बिंगार येईल तुझ्या.
हा होळी हो.
बस बरोबर आहे.
बर बर बर.
बरोबर. हा हा
मस्त आहे ही फांदी पाहिली की सरळ वर आहे.
आडवी ओक द्यायची नाही, उभीची उभी न्यायची.
हा
अरे होळी उंच भरपूर हा. बारीक बारीक मस्त आपला. काय रे
आता आकडे वर घ्यावा रे चेंडू.
हा उंच भरपूर हा.
चेंडू वर घेवा, मुदो खाली घेवा.
होळी हो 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 होळी हो. ए, तुझ्या होळी हो
पकडा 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 पकडा.
होळी हो होळी हो
जरा भरपूर लांब आहे.
होळी हो. तर बघा आता आम्ही चालला होळी घेऊन होळाच्या मा होळीच्या मांडात. होळी हो होळी हो होळी हो होळी हो.
होळी.
ते श्रीराम.
हा चांगला चेंडू मस्त आहे, देतानाच आहे एकदम मस्त.
होळी होळी हो.
चला चला. ए, होळी.
तर सुरेंद्र काय ऐकत नाही. आजचा हिरो सुरेंद्रच आजचा हिरो, वन मॅन शो.
एकटंच भारी आहे, एकटंच भारी आहे
हा
भारी आहे आता उगा.
सुरेंद्र.
मेला माझी चप्पल तोडली.
चप्पल चप्पल ए, ते चप्पल दे रे.
मध्ये घाला.
खाली टाकू नको, खाली ठेवू नको.
हा खाली नको ठेवू.
होळी खाली नाही ठेवायची.
चला होळी हो होळी हो होळी हो
होळी हो. जाऊ दे, जाऊ दे.
होळी हो होळी हो होळी हो.
दाबू नको, दाबू.
दाबू नको, दाबू नको, दाबू नको.
साळवी ऐकणार नाही. हा
नाहीतर काय.
तिथल्या तिथे नाही हो, दा- पाठी नाही दात ना, पाठी नाही काय.
दाबली तर काय?
होळियो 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 होळियो.
बघा आता आम्ही फायनली मांडाजवळ इला भाऊ. तर बघा सगळे आता होळी नाचवत होतो तिकडे. हा शबास शबास. अरे जा सुरेंद्र शबास. होळी हो होळी हो होळी हो होळी होळी हो अरे होळी हो होळी हो होळी हो.
होळी हो.
तर फायनली आता आम्ही इकडे होळीच्या मांडावर इलाव.
करता
तर बघा इकडे आता लाईट बीट लावला नाही. आता इकडे नॅम काढूचा. ही गेल्या वर्षीची होळी.
म्हणून आपलं थोडं वर असताना टेन्शन नव्हतं आहे.
त्या आता ही थई घालणार त्या नेमात.
मोठंच घे, मोठंच घे.
काय होता?
काय होता काय जाऊ दे. तरी मी पिन जोडून दिला आता त्याच्यात होता काम मग लावतो उद्या.
तर बघा आता इकडे नॅम तर काढून झाला. मी गेलो होतो झेंडू आणूसाठी, तर माका चुकला या, तेवढा त्या नॅम काढून टाकला.
मी बेळा काढतो.
बिळा काढता, बिळाचा दाखव.
आणि आता इकडे होळी पट लावतो
बिळा काढता, बिळा बांधू, टाळ बांधू,
इकडे बेळा काढूचं काम चालू आहे.
बांधू गई ना वरती गळी आंब्याच्या
सगळी पटापटा काम होणार
टाळे बांधू.
जाऊ
टाळे बांधूसाठी. इकडे बघा टाळे काढतात. हे बघा जांभळीचे टाळे आणि ते आंब्याचे टाळे.
पट लावू ना,
मग मान द्यावा लागायचं त्याला. आपल्याकडे मान सुतार नाही म्हणून
सुतार सुताराचं पट लावतो लागतो, सुताराच लावतो लागतं पट.
सगळं सुतार. मग सुतारच लावतो आपण.
आपल्या सुतार सगळं
आम्ही सुतारच ना, सुतार करू.
तर बघा ह्यो मान सुताराच असता गावातल्या. तर आमच्या गावात कोण सुतार नाही, त्यामुळे आता सगळे सुतार.
सगळं सुतार
आणि इकडे बघा आंबेलो बांधतात,
राहू दे पुढे
टाळे की टाळ
हे टाळ गेला आणि
नाही, ही तोडून टाकूया.
ह्याच्या ह्याच्या ह्याच्या
माझ्याकडे होती
आंबेलो बांधतात, आंब्याचे टाळे बांधतात ते का
अरे ती नको जशी लावूच नको रे.
सगळ्यांनी.
हाय किती सगळ्यांनी धरला नाही तरी हाय किती.
हो. आणि इकडे तिकडे गेली तर सारखं अशी होत जवळ.
लगेच होत. हे बार लाव.
अरे पण
तर बघा सुरेंद्र भरपूर मेहनत करून आता इकडे फटाके आणला ना
रशी कशी काय
ह्याची कशी
फिरव फिरव जरा.
साडेबार, ते आता वाजतील बऱ्यापैकी.
बारकी दे ना
किती लहान विचार
दिला नाही कपडे सुकवून, काय कपडे सुकून बारकी.
बघूया कसे वाजतात ते आता.
कपडे असे कुठे बारके.
ए संध्या,
वाजतील पण कसे वाजतात ते बघूया.
हॅलो, चालू चालू.
तर बघा आता इली झेंड्याची वेळ. तर इकडे बघा झेंडा बांधला नाही शेंड्याक, तर तो मस्त फळाकणार उद्यापासून, म्हणजे रात्रीपासूनच. तर माझ्या मोबाईलची बॅटरी पण लो व्हायतिली या आणि माझ्या हातातली पण बॅटरी लो व्हायतिली या. विषयच गंभीर हा. तर बघूया कसा काय होता. आता फायनली ती वेळ इली होळीक आपल्या जागेवर ठेवूची, उभी करूची, नेमात घालूची. तर बघूया आता कशा प्रकारे उचलतात.
ए लावे बारकी आता नाही खाली अजिबात. हा हा चल.
तर बघा अशा प्रकारे आता ही होळी तर उभी झाली, पण कारण ती छोटी असल्यामुळे वरती लोड झालो हा.
बस बस बस.
बघा भरपूर लोड झालो वर.
बस बस
खाली वाकलो.
आता बघूया.
बस
तर बघा आता ही बास कशी म्हणतात बघूया.
अरे बॅटरी दाखवा कोणी राम, बॅटरी दाखवते का?
ते मारे नाचूनच माती सगळे घट
वर जरा ना खडसून ना पातळ बांधू होतं. वर झालं ते तसंच तडा बांधला ना म्हणून वजन झाला वर.
हे जरा हे हे- ह्या साईड जरा हे कर बोंडा, इकडे दाब जरा,
ते खडसून करू त्याची
बघा इकडे
इकडे दाब जरा तुमच्याकडनं.
सरळ आणि बारकं टाळ बांधू होतं.
नेमात गेली एकदाची होळी.
वर बांधला हवा तसा म्हणून ते वजन झालं वर. नाही समजा वर कमी करू का आता म्हणजे
अरे सोन
काय ठेचून दे, ठेचून दे.
ठेचून दे जरा, ठेचून दे.
चारी बाजून ठेच.
हे विजय, दाब दाब तिकडं,
वर टाळ लय बांधला ते म्हणून
काय लय लोड झालो.
इकडनं इकडनं दगड लाव.
वर कमीच बांधायचं ना.
वर कमी बांधू
अरे कमी बांधलेला पण
टाळ जरा खड.
पंचावर तोल अजून तोल येणार इकडं.
हा
अजून तो ये.
हा
दाब जरा बघूया, जरा लाव
दाब जरा
म्हणून म्हणतो अजून तिकडे जाऊ पाहिजे होती.
जरा दाबा, जरा दाबा, दाबा वरचा वरचा तिरकाम दाबा,
अरे शेंडो वाकडो ना तो पाठीमागे पडतो.
पडणार, इकडे पडणार, इकडे पडणार.
दाबा वरचा तिरकाम.
तर आता बघा होळी तर उभी झाली.
हा
भरपूर प्रयत्नानंतर ती आता उभी झाली हा.
राहू दे, गुरपटून ठेवते.
सरळ एकदम
खाली वळली.
खाली बॅ-
खाली
खाली वळली आणि वरती सरळ झाली हा.
वाकडी तुकडी झाली हा.
हा.
वाकडी झाली हा.
हा.
आता
ते प्रयत्न करून करून उभी केला नाही हा.
केला नाही हा.
पासरं लावून पासरं लावून
पासरो लावून असं सांग ना, पासरो लावून.
दोन तीन ती बनवला नाही होती.
नाही नाही बस झालं.
हे विश्राम पाष्टे आणि राम भोवड हे दोघे जण होळीला ठेचतायत. होळीला ठेचतायत म्हणजे नेम ठेचतायत त्याचा.